मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
मतदान होत आहेत आणि योगायोगाने आपला वाढदिवस पण आज आहे, अं, काय सांगाल?
आपण बघतोय की सकाळपासून खूप चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतोय, कारण की मागच्या वीस ते पंधरा दिवसापासून ह्यावेळेस आम्ही मतदान वाढीसाठी खूप प्रयत्न केलेला आहे आणि सगळे वेगळे वेगळे संघटनेच्या माध्यमातून, सगळ्या आमचे जे महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून यावेळेस सगळा भर मतदान वाढीसाठी झालेला आहे. आपण बघू शकतो की संघ परिवार असेल, बजरंग दल असेल, जेवढेही शाखा आमच्या पक्षाशी निगडीत आहे सगळ्यांनी ह्यावेळेस मतदान वाढीसाठी खूप प्रयत्न केलेला आहे आणि आज सकाळपासून खूप चांगला प्रतिसाद प्रत्येक बूथवर दिसतोय आणि मला अपेक्षा आहे की यावेळेस खूप चांगल्या मतांनी इथे आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा मिळेल.
Thank you.
Thank you.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.